काय नाही, ते तुमच्या तोंडातली सुपारी बघा बघा म्हणले. बघा, अशी सुपारी खाऊन नायब तहसीलदार कसं कलरिंग करत आहेत बघा आता हे. सुपारी खाऊन कुठं थुक थुकालेत जबाबदार पदावरील नायब नायब तहसीलदार. हे बघू शकता कशा पद्धतीने बघा इकडं, हे बघा हे कशा पद्धतीने आहे ते सुपारी घाण. या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीनं ज्या झाडाच्या कुंड्या आहेत या तहसील कार्यालय रेणापूर येथे या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी थुकून, नायब तहसीलदार असतील किंवा इतर कर्मचारी असतील, या सर्वांनी थुकून कशा पद्धतीनं घाण केलेलं आहे हे पाहू शकता तुम्ही. हे बघू शकता कशा पद्धतीने झाड सुद्धा वाळून म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे तग धरून आहे, थुकून थुकून कशा पद्धतीनं घाण केलेलं आहे ते पाहू शकता. इथं बघू शकता तुम्ही की जे प्रतिबंधित सुपारी आहे विमल गोवा याच्यात मिक्स करायचं जी पॅकेट आहे ते इथं दिसत आहे आणि इथं स- सर्वत्र आपल्याला पाहायला मिळेल. खाली इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं विमल गोवा गुटखा याचे म्हणजे पाकिट आहे जे ज्याला बंदी आहे. तर माननीय चंद्रशेखर बावनकुळे सर यांना Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी रेणापूर येथील रेणापूर ता, तालुका रेणापूर जिल्हा लातूर येथील तहसील कार्यालयामध्ये ज्या पद्धतीनं सुपाऱ्या खाऊन या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य सार्वजनिक ठिकाणी म्हणजे घाण करणे, जसं काय म्हणजे स्वतःच्या स्वतःच्या घरच्या खिडकी देखील थुकत नाहीत किंवा स्वतःच्या घरात असं थुकतायत का, हा सुद्धा प्रश्न सर्वसामान्य नागरिकाला पडलेला आहे. तर माननीय महसूल मंत्री यांनी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशा पद्धतीनंच हे हे इथं वर्तन दिसत आहे. ज्या पद्धतीनं तहसीलदार थोरात सर ज्या यांचं ज्या पद्धतीनं निलंबन झालं त्या पद्धतीनंच या नायब तहसीलदार जे आहेत आता थुकून गेलेले त्यांचं सुद्धा या ठिकाणी निलंबन झालं पाहिजे. हे बघू शकता कशा पद्धतीनं घाण करून टाकलेली आहे ही बिल्डिंग या ठि- या ठिकाणी रेणापूर तहसील कार्यालयाची. आणि या ठिकाणी नागरिक येत असतात, माता भगिनी येत असतात, म्हणजे आपल्या कामानिमित्त या ठिकाणी सर्व नागरिक तहसील कार्यालयामध्ये येत असतात. आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं घाणीचं साम्राज्य स्वतः नायब तहसीलदार जे पदावर आहेत ते करत आहेत, म्हणून यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करणं गरजेचं आहे.
पाहूयात आता यांच्यावर काय कारवाई होईल ते. शासकीय बिल्डिंग आहे आणि हे अ, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी येत असतात आणि ही या- या ठिकाणी आलेल्या नागरिकांना कशा पद्धतीने त्रास होतो हे पाहू शकता. आता अ, च्या म्हणजे आ- आव्हान आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथे येऊन पाहावं की इथं तुम्ही थांबू तरी शकता का आणि या ठिकाणी नागरिकांना इथं थांबावं लागतंय आणि अ, म्हणजे दुर्गंधीचा वास घेत थांबावं लागतंय किंवा म्हणजे अ, जाता येता येत असते, हे तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन इथं थांबून दाखवावं अशीच थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी प- पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.